अथांग आणि अमर्याद असा महासागर गणेशाच्या नामस्मरणाद्वारे एका आचमनात प्राशन करून टाकला होता. तर त्याप्रमाणे नामधारक गणेश भक्त किंवा कोणीही नाम घेणारे जे आहेत त्यांच्या विघ्नांच्या दोषांचा महासागर जरी असला तरी तो नाहीसा करण्याचं सामर्थ्य भगवंताच्या नामामध्ये आहे. अशा गजाननाला आपला नमस्कार असो. तर या ठिकाणी महाराजांच्या व्यासपीठावर अन्य कोणी काही बोलणं हे काही योग्य वाटत नाही, परंतु त्यांच्यासमोर त्यांचंच गुणगान म्हणून दोन शब्द फक्त सांगणार. ठीक आहे. नामाचा प्रचार करणाऱ्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये जर म्हटलं तर गणेश संप्रदायामध्ये अंकुशधरी महाराज आणि समर्थ संप्रदायामध्ये ब्रह्मचैतन्य महाराज यांच्यासारखं कुणीच प्रचार नामाचा इतका सोपा आणि सहज केला नाही. त्यांचे एक एक वाक्य एवढे महत्त्वाचे आहेत की त्या वाक्यामध्ये संपूर्ण वेदांत भरलेला आहे. तर पहा, महाराजांचं वाक्य आहे की नामात योगाची सर्व अंगे आहेत आणि भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असं ज्याला कळलं त्याला सर्व कळलं. अगदी योग्य आहे. दुसरं आहे वृत्तीचे समाधान असणे ही भगवंताच्या कृपेची मोठी खूण आहे. आता एका वाक्यात संपूर्ण त्यांनी परमार्थ सांगून टाकला. वृत्तीचं समाधान. आता वृत्ती पंचवृत्ती आहेत वेगवेगळ्या. जन्म होतो, त्याच्या मागे प्रारब्ध, कर्म, क्रियमाण, संचित हे सगळं असल्याशिवाय जन्म होत नाही. तर जन्म तर झाला आहे तो आपल्या हातात नाही, होऊन गेला. पण तो झाल्यानंतर तो सार्थक कसा करायचा हे नामाने होतं. हे त्यांनी या वाक्यात सांगून टाकलं की वृत्तीचं समाधान पाहिजे. की विद्या, संपत्ती आणि प्रपंच. माणसं दुःख का करतात? सारखी किरकिर, दुःख, या तीन गोष्टीसाठीच कटकट करत असतात. विद्या, संपत्ती आणि प्रपंच. अडचणी म्हणल्या तर प्रपंचातल्याच, संपत्तीच्या बाबतीत ते सारखं चालूच. तर त्यांनी सांगितलं ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ह्या प्रारब्धानुसारच मिळतात प्रत्येकाला. याच्यामध्ये प्रयत्नाने फारसं कमी जास्त काही होत नाही. तीन गोष्टी बरं का.
आणि म्हणून आता पहा, तात्यासाहेबांच्या वाणीतून महाराज जेव्हा बोलायचे, महाराजांचा वाणीरूप अवतार झाला होता, तर त्यामध्ये बापूसाहेब मराठे जे महाराजांचे भक्त होते त्यांनी तात्यासाहेबांना प्रश्न विचारला की तात्यासाहेब, आपण महाराजांच्या सहवासात राहिलेले, ब्रह्मानंद महाराजांना आपण प्रत्यक्ष पाहिलंय, तर आपल्यामध्ये ही अशी वृत्ती जी म्हणजे या बाकीच्या भौतिक गोष्टीविषयी अनासक्ती ही कशी काय निर्माण झाली, हे जर आम्हाला थोडं मार्गदर्शन करा, कारण आम्ही सगळे त्यात अडकलेलेच आहोत म्हणले, बाहेरच निघता निघत नाही. तर त्यावेळेला तात्यासाहेबांनी त्यांना सांगितलं की म्हणले ब्रह्मानंद महाराज माझे म्हणजे <clears throat> त्यांना मी गुरुच मानतो, आध्यात्मिक गुरु, आणि माझे मोक्षगुरू म्हणजे महाराज म्हणले. तर ब्रह्मानंद महाराजांचा सहवास लहानपणापासून मला घडला आणि त्यामुळे ते मला अगदी एखाद्या मित्राप्रमाणे बोलायचे, वागायचे. त्यांचा अधिकारी मोठा होता, तर ती वारंवार मला म्हणायचे ते, अरे तात्या, आता आम्ही म्हणजे लहानपणापासून हे होणार ते होणार, हे शिकणार ते शिकणार असं माझं चालायचं. ह्याला ब्रह्मानंद महाराज सारखे मला एकांतात म्हणायचे, अरे तात्या काय चालवलेस तू हे, हे बघ म्हणलं तुला एक सांगतो, या <clears throat> बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत, भौतिक वैभव ज्यासाठी लोक अखंड तळमळ करतात, तर हे वैभव जे आहे बाह्य वैभव, हे मिळवण्यासाठी कष्ट आणि क्लेश होतात म्हणले फार, बरं का. दुसरी गोष्ट, ते टिकवण्यासाठी अत्यंत क्लेश. आणि तिसरी गोष्ट, ते कितीही वैभव कमवलं, क्लेश सहन केले, सांभाळण्यात क्लेश केले, आणि तिसरं त्याच्यातलं दुःख म्हणजे अंतकाळी आपल्याबरोबर त्यातलं काहीही नेता येत नाही हे आपल्याला कळतं, आणि म्हणून अत्यंतिक क्लेश आणि वेदना होतात म्हणले. आणि महत्त्वाची गोष्ट, ह्या गोष्टीमध्ये 80% प्रारब्ध असते आणि 20% फक्त प्रयत्नाला वाव असतो. त्यामुळे काहीच आपल्याला करता येत नाही, ते फार दुःख असतं म्हणले. आणि या उलट पारमार्थिक वैभव जे आहे ते पारमार्थिक वैभव मिळवण्यासाठी क्लेश नाहीत, कष्ट आहेत म्हणले, पण क्लेश नाहीत. जसे व्यावहारिक वैभवासाठी क्लेश आहेत तसे क्लेश होत नाहीत, पण कष्ट तर आहेतच.
त्यानंतर ते एकदा प्राप्त झालं आध्यात्मिक वैभव की ते टिकवण्यासाठी अजिबात क्लेश नाहीत म्हणले, आनंद आहे उलट. आणि तिसरी गोष्ट, ते सर्व जसंच्या तसं बरोबर घेऊन जाता येतं, म्हणून आत्यंतिक आनंद आहे म्हणले. म्हणून तात्या तुला सांगतो, तू ह्या बाहेरच्या वैभवाच्या नादी लागू नको, पारमार्थिक वैभव मिळवण्याचाच तू प्रयत्न कर, महाराज तुझ्या पाठीशी आहेत म्हणले. म्हणून वृत्तीचे समाधान असणे ही भगवंताच्या कृपेची खूणच आहे, हा याचा मतितार्थ आहे. म्हणून जमलेला तर जास्त महाराजांसमोर काही बोलणं योग्य नाही आहे, पण एवढं धाडस केलं दोन शब्द तर सर्वांनी याच्यात एकच लक्षात ठेवा की नामस्मरण जे आपण करतो, नामस्मरणामध्ये सर्व काही आलं बस. नवधा भक्तीचे प्रकार आहेत, अर्चन भक्ती आहे, वंदन भक्ती आहे, पादसेवन भक्ती आहे, सर्व त्याच्या आहे. ते होईल तितकं ते करा, पण ज्यावेळेस हे बाकीचं काही जमणार नाही त्यावेळेस नुसतं नामस्मरण जरी केलं त्याच्यामध्ये या सर्व गोष्टीचे अंग आहेत. हे आता महाराजांसमोर कथन करून थांबतो. आता मंगलमूर्ती मोरया जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला, तयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती सद्गुरुनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती.